आम्ही रेडी वगैरे झालेलो आहोत. आता चहा वगैरे पिऊन घेतो.
या चहा प्यायला.
हम्म, या चहा प्यायला या. कोणतरी आमच्या कृषीला घ्यायला या तिकडं बघा. मस्ती बघा.
आता समोर पाकिट संपलं आमचे.
बाहर निकला, बाहर निकलो, बाहर बाहर निकलो, बाहर निकलो, झाड़ू लगाना है जल्दी.
बघा आमची कामवाली आले.
रूम खाली करो, रूम खाली करो.
नहीं, अभी नहीं, टाइम है.
नहीं, हमारा कितना आठ बज गए.
आठ बज गए क्या?
जल्दी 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 बाहर निकलो जल्दी.
झाड़ू वाले देखो, देखो झाड़ू वाले देखो, ये ये पागल हो गई.
चलो चलो जल्दी
मामी, काय झाले?
माझा पोऱ्या झोप ना.
हा.
चलो. हो गया कि नहीं? आपको टाइम का कुछ अंदाजा ही नहीं है.
बहुत आलसी है.
हाँ, इसलिए जल्दी जल्दी घूमने का इधर उधर. जनरल क्या वो कौन सा डब्बा, जनरल डब्बा लेने का, उसका उसका सुनने का और निकल जाने का.
जनरल.
लोकलचं फिरला
आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला सर्व मंदिर.
आणि बाबू.
आमच्या आमच्या क्लुशू उठला, बाबू पण उठलाय.
बाबू पण उठलाय दर्शनासाठी.
आंबा बघ, आंबा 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 आला बघ, आंबा आंबा.
कुशू कुशू कुल्या दिसला दिसला
कोई बात
कल्ल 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 कल्ल
दिसला
या कोई बात नहीं यार.
कल्ल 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 कल्ल
अगं दिसला दिसला दिसला.
अरे हम कितने में भी ले जाए ना, तुम्हारे उससे क्या मतलब.
कुठे कृषू? कुठे कुठे?
कल्ल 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 कल्ल. उल्ल उल्ल उल्ल. हाँ हाँ
ये बाबा महाकाल की भस्म आरती होती ना जो,
हाँ,
हाँ,
वो मुर्दे की राख जो जाती है भस्म यहाँ से जाती है.
ऐसे जाते.
हाँ
भस्म आरती.
हाँ, भस्म आरती होती ना सुबह चार बजे, मुर्दे की राख यहाँ से जाती है भस्म.
हाँ, सुबह, हाँ, छह बजे.
राख इधर से जाती है.
हाँ,
मुर्गे की रात.
हाँ
म्हणजे इथून स्मशानावली राखाली जातो तिथं.
ये तो जानते ही होंगे आप, उनकी आराध्य देवी है ये महाकवि कालिदास जी है ना.
हाँ, आराध्य देवी है क्या उनकी? हाँ, कितने साल में वो चालू हुआ है?
ये गढ़कालिका माता मंदिर है, महाकाली.
हाँ, इधर होता.
ये पंद्रह सौ साल पुराना मंदिर है, छः सौ छः छः सौ छः है ना, उसमें मंदिर की स्थापना हुई.
पंद्रह सौ साल पुराना. हाँ हाँ, स्थापना हुई थी इतना.
हाँ, तो पंद्रह साल हो गए ना, फिर वही तो महाकवि, हाँ महाकवि कालिदास जी जो थे ना, उनकी आराध्य देवी है ये.
हाँ हाँ, आराध्य देवी है कालिदास जी की.
हाँ हाँ, उनके अनन्य भक्त थे वो.
हाँ,
ये चप्पल गाड़ी में उतार दीजिए.
आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत. गडकालिका देवीचं मंदिर आहे. चला आता दर्शनाला. देवीची आरती चालू आहे, तुम्ही बघू शकता.
निघलेलो आहोत. हा, माझा माझा त्याच्या ठेव
अरे फुल झाले तो त्या पोरीची बाटली स्कार्फ.
दे इकडे. माझा बघ इकडे भरले तर.
ठीक रे.
इथे बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आमचा कृषी मस्त असा खेळतो.
परी इकडून इकडून असं जायचं, उलटाना जायचं परी.
कृषी असा आता आम्ही परिक्रमा घालतो मंदिराला.
अशी
अशी अशी जगन्नाथ धाम आहे बघा.
इथं फोटो काढ ना परितान तुझा समोर.
ती मामाची बरोबर सेल्फी करा. दोन ठिकाणी मंदिरांमध्ये दर्शन करून आता आम्ही निघालेलो आहोत काळभैरवच्या दर्शनासाठी.
काल भैरव बाबा महाकाल के सेनापति, इनको शराब मंदिरा चढ़ती है, दारू पीते हैं बाबा।
काळभैरव. हा,
शराब लगती है चढ़ाने इधर?
हाँ, यहाँ सारा शराब पीते हैं, दारू पीते हैं।
शराब पीते हैं क्या? ऐसा.
हाँ, ये बाबा महाकाल के सेनापति है और उज्जैन के द्वारपाल है, के सेनापति है, मतलब राजा है बाबा महाकाल और ये सेनापति है।
हाँ. अच्छा. हाँ, और ये सेनापति है उनके. ठीक है. पचास पचास करो लड्डू का प्रसाद लो, पचास पचास का भैया आया.
आलो आलो. शू. काळभैरव मंदिरामध्ये भरपूरच गर्दी होती. दर्शन करून आता आम्ही जाणार आहोत मंगलनाथ मंदिरला.
और आपकी श्रद्धा हो चढ़ाना, वरना कोई बात ही नहीं। ये मंगलनाथ का मंदिर है, मंगल ग्रह का जन्म स्थान है। नौ ग्रहों में से एक ग्रह का जन्म स्थान है। नौ ग्रहों के सेनापति, इक्कीस विभागों के अधिपति है मंगल। अपने जीवन के इक्कीस कार्य मंगल ही देखते हैं, वो बोर्ड पे लिखे हुए हैं। जमीन जायदाद, कोर्ट कचहरी, भवन, भूमि, व्यापार, व्यवसाय, संतान उत्पत्ति, शादी ब्याह में दिक्कत, कर्जे से मुक्ति का कारक मंगल होता है। अभी तक जितने भी शिव जी के मंदिर आप गए हो दर्शन के लिए, शिव जी से पहले जो वाहन आपने देखा वो नंदी महाराज का था। हर शिवालय में शिव से पहले नंदी के दर्शन होते हैं। ये पहला विश्व का एकमात्र शिवालय है जहाँ आपको नंदी के दर्शन नहीं मिलेंगे।
कालभैरवचं दर्शन करून आम्ही आलेलो आहोत मंगलनाथ मंदिरला. इथे मंगलनाथ मंदिरच्या इथे भुवनेश्वरी मातेचं मंदिर आहे. याची अशी मान्यता आहे की याला मंग भुवनेश्वरी मातेच्या मंदिराला प्रदक्षिणा घातली तर आपल्याला पूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य मिळतं. कुठेही शिवलिंगाचे दर्शन करायला गेलो तर आपल्याला पहिला नंदी महाराजांचं दर्शन होतं. पण इथे बाबा मंगलनाथ मंदिराच्या इथे आपल्याला नंदी महाराज नसून इथे भेड याचे आपल्याला दर्शन होते. बकरी म्हणजे यांच्या इथे पहिला बकरी आहे, याचे आपल्याला पहिला दर्शन होते. हे खूप अद्भुत आहे. आपल्याला कुठलीही शांती करायची असेल तर या मंदिरामध्ये ती शांती होते आणि मंगलदोषाची शांती इथे खूप चांगल्या पद्धतीने केली जाते. इथे बघाल तर तुम्ही किती लोकांच्या शांत्या चालू आहेत. ज्यांच्या लग्नामध्ये अडचण येते किंवा ज्यांना मंगलदोष असतो त्यांच्या इथे शांती केली जाते. मंगलनाथ मंदिरामध्ये दर्शन करून आता आम्ही आलेलो आहोत महर्षी संदीपनी आश्रममध्ये. इथे श्रीकृष्णांना चौसष्ट कला या आश्रमात शिकवल्या गेल्या होत्या. इथे मंदिर आहे आणि पूर्ण हा परिसर फिरण्यासारखा आहे. खूपच छान परिसर आहे. इथे श्रीकृष्णांना ज्या ज्या कला शिकवल्या होत्या त्या आपल्याला दाखवण्यात येतात.
भरला. हाय क्लिशू, या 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 या. कुठे आलोय आपण? कुठे आलोय? चला चला चला. ए याची कृष्णद्वारा सिकी चौसष्ट कला आहे. कृष्णाची चौसष्ट कला इकडे ये बा, इथं दिसतील ये. आलो, चला चला. मामी जाऊन
थांबा ताई, थांबा, यांना जाऊ दे, थांबा.
नीचे आ जाओ. शेणान सारवलेला आहे. हो, सगळा शेणाचा.
दुपारी जेवून थोडा आराम केला आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि भरपूर थंडी आहे. कृषीला स्वेटर देखील घेऊन निघालो आम्ही महाकाल बाबाच्या दर्शनासाठी. त्याच्या अगोदर आम्ही जाणार आहोत रामघाटावरती आरतीसाठी, रामघाटावरच्या शिप्रा नदीच्या आरतीसाठी. इथे बघा कसे मस्त मातीची भांडी बनवत आहेत आणि आता आम्ही रामघाटाच्या रस्त्याला पोहोचलेलो आहोत. आम्हाला शिप्रा नदीची संध्याकाळची सहाची जी आरती असते ती बघायची होती, त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहोत आरतीसाठी आणि आता इथे आरती चालूच होणार आहे.
आता आम्ही घाटावर पोहोचलेलो आहोत.
आता आम्ही जातो आरती घेण्यासाठी. इथे रामघाटावरती शिप्रा नदीची आरती चालू झालेली आहे. बघा किती असा मस्त मनमोहक वाटतो. इथे आरतीला खूपच छान इथे आरती पेटवण्यात येते आणि इथे आता आरती चालू झालेली आहे. बघू शकता किती मोठा इथे घंटा देखील आहे.
हे मोठा दिसतो ना, तिकडं दिसतो, त्यांना दिसतं, आपल्याला दिसतं. त्यांना दिसतं,
बंद कर ना, व्हिडिओ झाला.
दिसतं ना, दिसत त्यांना, मामा सांग दिसत.
रामघाटाची आरती करून आम्ही आलो हरसिद्धी माता मंदिर. येथे देखील आम्हाला गणपतीची इथे देखील आम्हाला आरती मिळाली. बघू शकता तुम्ही, म्हणजे आम्हाला आज पूर्ण दिवसभर संपूर्ण मंदिराच्या आरत्या मिळालेल्या आहेत. इथे देखील आरती चालू आहे. हरसिद्धी मातेचं दर्शन घेऊन आम्ही आलेलो महाकाल बाबाच्या दर्शनासाठी आणि भरपूरच गर्दी आहे. तुम्ही बघाल व्ही आय पी काउंटरला देखील किती गर्दी आहे व्ही आय पी दर्शनासाठी. जशी लाईनला राहणार नाही त्याच्यामुळे आम्ही व्ही आय पी पास काढले होते, पण तरीही बघा किती गर्दी आहे. भरपूर गर्दीतून आम्हाला दर्शन शेवटी झाले महाकाल बाबाचे. आणि आता बाबाचे दर्शन घेऊन आम्ही जात आहोत जी कॉरिडॉर बनलेला आहे तेथे, ते पाहण्यासाठी. किती मस्त असं कॉरिडॉर आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा येऊन नक्की भेट द्या इथे महाकाल बाबाच्या मंदिराच्याच इथे.
मग
सर्व कॉरिडॉर वगैरे फिरून आता आम्ही करतो थोडीशी शॉपिंग आणि आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण आता.
हम्म.